नमस्कार, सिम्पल कुकिंगच्या रेसिपीजमध्ये मी तुमची होस्ट oldi goldi तुमचं स्वागत करते आहे. आपली करंज्यांची सिरीज आज संपत आहे. आपली शेवटची करंजी आहे cheese Karanji. खूप सोपी करायला, खूप सोपी आणि खायला मस्त, मुलांना वगैरे आवडेल अशीच आहे. चला तर मग बघूया त्याला काय साहित्य लागतं आणि रेसिपी काय आहे. cheese Karanji करण्यासाठी मी मुख्यतः हे चीज घेतलेलं आहे. हे माझं डाईस चीज आहे, याच्यामध्ये मॉझरेला चीज आणि दुसरं चीज दोन्ही मिक्स आहे. हे अमूलचं आहे. त्याच्यासाठी मी हा एक ukadlela बटाटा घेतलेला आहे. आता या ukadlela बटाट्यात मी थोडीशी घरी तयार केलेली chili flex टाकणार आहे, थोडी कोथिंबीर आणि थोडं मीठ. तर हे साहित्य मी तुम्हाला दाखवलं आहे. आता आधी आपण जे करतोय ते आपण करंज्यांचं आतलं सारण करून घेतोय, कारण डायरेक्ट चीज भरलं तर ती करंजी फुटेल म्हणून. आणि हे मला थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे बटाट्याचं पीठ मळून घेतल्यानंतर म्हणजे हे बटाटे उकडून मी फक्त किसलेले आहे. हे उकडून घेतले, किसले आणि आता तुमच्यासमोरच मी मळते आहे. मळताना मी थोडंसं दोन थेंब तेल याला लावलं आहे. यात मी काहीही मिसळलेलं नाही, डायरेक्ट मी बटाटा मळते आहे. बघा, आता ह्या मळलेल्या बटाट्यात मी आणखीन थोडा बटाटा यात घेते आणि यामध्ये मी या रेड चिली फ्लेक्स घालते आहे. तर या बघा, मी अक्षरशः अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घेते. त्यामध्ये बटाट्यात घालायला माझा अगदी छोटा चमचा आहे, तुम्ही म्हणाल दोन चिमूट मीठ, हे खारट व्हायला नको, आणि थोडी कोथिंबीर चवीसाठी एक चिमूट कोथिंबीर. आता मी हे मळून घेते चांगलं. पुन्हा एकदा ते किसलेल्या बटाट्याचा तो किस आहे तो मोकळा झाला आणि आता मी हा मळून घेतला. हे माझं सारण आहे, हे मला करंजीत भरायचं आहे, त्यामुळे मला हे कसं भरायचं आहे याची युक्ती मी तुम्हाला सांगते. आता मी पुन्हा एक तेलाचा हात घेतला, एक एक दोन दोन थेंब बोटाला तेल लावायचं आणि हे छान करून घ्यायचं. बटाट्याचा हा गोळा असा मळून तयार झालाय बघा. आता या गोळ्याचे मी तीन तुकडे करते. पुन्हा तळहाताला थोडंसं तेल लावलं. आता मला ही बटाट्याची पारी करून घ्यायची आहे. मी ही पारी करून घेतली.
ही मी बटाट्याची पारी करून घेतली. आता या पारीमध्ये मी हे चीज डायरेक्ट भरते तुमच्यासमोर, कारण काय आहे, या चीजमध्ये मीठ आहे, चीजमध्ये काहीही घालायचं नाही. आता आपल्याला ही जी पारी आहे ही बंद करून घ्यायची आहे. साधारणपणे अशी लांबुळक्या आकारात मी बंद करून घेतली. बंद केली की तुम्हाला दाखवते. हा मी बटाट्याचा एक चीज भरून रोलसारखं तयार करून घेतला. आता हे बाकीचे दोन रोल मी तयार करते आणि मग saranaसाठी काय लागेल, करंजीच्या कव्हरसाठी काय लागेल ते तुम्हाला सांगते. करंजीच्या कव्हरसाठी मी तीन चमचे maida आणि एकच चमचा मी फक्त रवा यात टाकलेला आहे. म्हणजे साधारणपणे हे पाव वाटी पीठ तयार होत आहे. आता यामध्ये मी थोडंसं हे एवढंच मीठ टाकणार आहे बस. आणि नेहमीसारखं माझं वनस्पती तुपाचं मी अक्षरशः एक सपाट चमचा Mohan टाकणार आहे बस, कारण मला याची एकच पोळी लाटून घ्यायची आहे कालच्यासारखीच आणि तुम्हाला दाखवायची. आता हे मी भिजवून घेते आणि पोळी लाटून तुम्हाला दाखवते. आता ही saranaचा जो भाग आहे, ए सॉरी कव्हरचा, हा बघा मी हा असा आपल्याला पोळीला पाहिजे तसा मी छान असा लाटून घेतला, घट्ट, खूप सैल नाही आणि खूप कडकही नाही. आता हा मी लाटून घेते आणि याच्यावरच मग, आणि खूप आपल्याला हे बारीक किंवा पातळ असं लाटायचं नाही आहे, आपल्याला हा जाडसरच, काल जसं आपण लाटलं होतं करंज्यांसाठी तसंच जाडसर लाटायचं आहे, खूप पातळ आपल्याला लाटायचं नाही, लक्षात ठेवा. कारण काय होतंय, खूप पातळ लाटलं आणि आपण आता cheese Karanji करतोय, अर्थात तिला तेलाची वाफ लागल्यानंतर ते चीज आतमध्ये विझळेल आणि कढईत ती करंजी फुटायला नको. जसं साबुदाणा वडा आपला फटकन फुटतो, आपलं जर लक्ष नसलं तर मग, तर तसं होऊ नये म्हणून मी फक्त या तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते की हे थोडंसं आपल्याला जाडच लाटायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं किती जाड लाटायचं आहे ते की मी तुम्हाला प्रत्येक रेसिपीमध्ये दाखवतेच, तसं मी याच्यातही तुम्हाला दाखवते. हे बघा, ही एवढी जाडसर मी लाटली आहे पोळी. आता ह्या पोळीला मी इथे ठेवते आणि आता ही कढई तापायला ठेवायची आहे, त्याच्याखाली मी गॅस लावून देते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी काय केली असेल तर मी साट्याची वाटी न करता फक्त या बरणीतनं मी हा अर्धा चमचा तूप मी या पूर्ण पोळीवर टाकलाय. जास्त मी, आणि हे माझं वनस्पती तूपच आहे, कारण वनस्पती तुपाची गोष्ट मी तुम्हाला कालच सांगितली की खूप चांगलं असतं, ते काही वाईट नसतं. आता हे हातानेच मी पसरवून घेतलं आहे, अगदी माझ्या सगळ्या पोळीवर हे व्यवस्थित लागलेलं आहे, कारण यात मी थोडासा मैदा भुरभुरवला, तूप टाकल्यानंतर मैदा भुरभुरवला आणि आता आपल्याला सरळ याचा रोल करून घ्यायचा, बस काही करायचंच नाही आहे. हा झाला रोल आपला तयार आणि हा रोल तयार झाला. आता मी हा कापून घेते. आपले हे जे आपण आतलं सारण तयार केलं याचा जो साईज आहे त्या हिशोबाने आपल्याला मग करंजी लाटावी लागेल. हे एक, दोन आणि तीन, मी याचे हे तीन गोळे करून घेतले. पुन्हा याला मी दाबलं, याला दाबलं आणि याला दाबलं. आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे लेयर्स दिसत असतील, इकडे आणि इकडे, हे लेयर इथे आणि इथे. आता ह्याची मी पारी लाटून घेणार आहे आणि त्याच्यात भरलं की तुम्हाला दाखवणार आहे की कसं भरायचं आहे ते. ही पातीसुद्धा मी जाडसर लाटली आहे आणि नेहमीसारखं मैदा आणि पाण्याचं मी हे घोळण करून घेतलेलं आहे. आता तुमच्यासमोरच ही करंजी मी हातात धरली आणि मी याच्यावर हा गोळा असाच जरा समोर ठेवला, कारण ही पारी आपण अशी याच्यावर दाबणार आहोत. त्यामुळे आता या पारीला हा मैदा आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचा आहे गोल. गुणगुण्या तेलातच आपल्याला तळायचं आहे, जास्त कडक तेलात आपल्याला तळायची नाही. ही पारी मी अशी समोर ठेवली आणि हे बंद केलं, फक्त सेंटरला बंद केलं. आता हे थोडं दाबायचं, हे दाबलं की आता ही आपली करंजी तयार. बघा, ही करंजी मी पुन्हा तेलात टाकते. तळून झाल्या की मी तुम्हाला या करंज्या दाखवते.
माझी करंजी तळून तयार आहे. आता ही मी तुम्हाला दाखवते. बघा, अगदी मस्त सोनेरी रंगावर तळलेली, तिचे लेयर्सही आपल्याला दिसतात आहे. आणि या करंजीचा आवाज मी ऐकवते. अगदी वरचं पातं अगदी खुसखुशीत झालं. यासोबत मी टोमॅटो सॉस ठेवलेला आहे खायला, मी दुसरं काहीही केलेलं नाही. आणि ही करंजी मी कढईत तळते अशी, बस. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. एकतर ही रेसिपी खूप सोपी आहे, आपल्याला ना भाजी तयार करून घ्यावी लागत, आपल्याला काहीच करावं लागत नाही. चीज तयार असतं, बटाटा ukadlela तयार असतो आणि त्यामध्ये मी जे काही टाकलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं. खायला अतिशय सुंदर लागते ही, खरंच खरंच छान लागते, कारण त्याच्यात बटाटा आणि चीज या दोन गोष्टींव्यतिरिक्त कुठलीच गोष्ट नाही आहे, त्यामुळे खरोखरच ही छान लागते करंजी. तुम्ही एकदा ही करून पहा. आणि मुलांना कसं आहे ना, चीज आवडतो, बटाटा आवडतो, बरं त्यात आपण काहीच घातलेलं नाही, आपण त्याच्यात घातलं आहे फक्त chili flex, kothimber बटाट्यामध्ये आणि मीठ, आपण घातलंच काय. दोन मिनिटात माझं सारण, दोन ते तीन मिनिटात सारण तयार झालं. मला वेळ लागला तो करंजीचं पातं मळायला आणि करंजी भरायला, तर तो वेळ घेणारच आहे, सोनारी काम आहे. ठीक आहे, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. मला अगदी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की तुम्ही मला कॉमेंट करून सांगाल की खरोखरच ही करंजी आम्हाला आवडली. तर मग ही रेसिपी करून पहा, तुम्ही खा, लोकांना खिलवा, मला उत्तम उत्तम कॉमेंट्स करा आणि तुमचे सजेशन पण सांगा. असं नाही म्हणत आहे मी की तुम्ही फक्त मला प्रेज करा, असं नाही म्हणत आहे. काही असेल तर मला तुमचे सजेशन तुम्ही जरूर जरूर द्या. पण मला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी ही रेसिपी शेअर करा. तुमचे मनापासून आभार. तुम्ही माझी ही रेसिपी पाहताय ना, म्हणून मला खूप आनंद होतो आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.